sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील विजयदुर्ग आणि sindhudurg या दोन किल्ल्यांचे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याने sindhudurg किल्ला बंदर जेटीवर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी करत, जिलेबीचे वाटप करत, छत्रपती शिवरायांच्या जयघोषात sindhudurg जिल्हा प्रशासन, मालवण तालुका प्रशासन आणि शिवभक्तांनी हा आनंदोत्सव साजरा केला आहे.
आजचा दिवस हा सगळ्यांसाठी, सगळ्या शिवप्रेमी असतील किंवा पूर्ण जगावर ज्यांनी ज्यांच्या युद्ध नीतीने ज्यांनी ज्या जगाने त्यांचं फॉलोअप घेतलं असे आमचे छत्रपती शिवरायांना आज बारा किल्ले जे जगाच्या युनेस्कोच्या यादीत आले. स्थापत्यशास्त्र म्हणजे युद्ध करताना किंवा दुसऱ्या इतर राज्यांवर कॅप्चर करताना महाराजांनी जे किल्ल्यांची स्ट्रक्चर उभारणी केली ती उभारणी अशा पद्धतीने होते की कित्येक वर्ष आज आपण बघतोय चारशे पाचशे वर्ष पूर्वीचे हे ऐतिहासिक असे हेरिटेज उभे आहेत. अगदी आपल्या जलदुर्ग म्हणून ओळखला जाणारा आमचा sindhudurg किल्ला जो अरबी समुद्राच्या मध्यभागी असा उभा आहे आणि त्याचं आज युनेस्कोने आणि इतर सेवा सगळ्याच संस्थांनी याचा आवाज उठवला होता, शिवप्रेमींनी आवाज उठवला होता. आनंद आमचा गगनात मावत नाहीये असा आजचा हा दिवस आहे आणि हे गड किल्ले असेच अबाधित अखंड राहू देत हे छत्रपती शिवरायांचरणी प्रार्थना, धर्मवीर संभाजी राजेंचरणी प्रार्थना. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
आपल्या sindhudurg जिल्ह्यातील दोन किल्ल्यांचा समावेश झाला आहे. प्रेरणोत्सव समिती, शिवप्रेमी, प्रशासन एकत्र आनंदोत्सव साजरा करताय. sindhudurg जिल्ह्यासाठी ही भूषणावह बाब आहे, काय सांगाल?
नक्कीच आज फक्त प्रेरणोत्सव समितीने तर महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी, तमाम शिवसंघटना यांना प्रचंड आनंद झालेला आहे, कारण ही गेल्या काही वर्षाची आमची धडपड होती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसंघटना जे किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळास आली आहे. आणि महाराष्ट्रातले दहा जिल्हे, अकरा जिल्हे आणि जिंजीतला एक अशी महाराजांची युद्धनीती म्हणजे ह्या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप, वॉर लँडस्केप, आणि त्याच्यामध्ये हे दहा किल्ले आणि जिंजीचा पण घेतलेला आहे, कारण ताराराणींनी जिंजीवरून पण सात वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान, याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्यायाने हा भारताचा आदर केलेला आहे.
प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय ह्या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ले, अकरा किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजीतील असं बारा किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला sindhudurg पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग, विजयदुर्ग आणि sindhudurg हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.